परमशांती. अंतर्मनाच्या जागृतीच्या या सुंदर प्रवासात आपलं स्वागत आहे. आज आपण परमशांती, परमशांतीच्या आध्यात्मिक सामर्थ्यात सखोलपणे प्रवेश करणार आहोत. फक्त शांती नाही, तर ती दैवी शांतता जिथे अंतर्मन आपलं खरं घर शोधतो. परमशांती म्हणजे मनाच्या पलीकडील शांती, अटीशिवायची शांतता, जी आपल्या अंतर्मनापासून उगम पावते, जगापासून नाही. जेव्हा आपण परमशांती हा शब्द उच्चारता, तेव्हा आपण आपल्या सर्वोच्च चेतनेला आवाहन करता, जे प्रेम, स्पष्टता आणि आनंदाचं केंद्र आहे. साध्या जीवनात आपण बहुतेक वेळा स्वतःला आपल्या शरीराने, नोकरीने, भावना आणि भूमिकाद्वारे ओळखतो. पण परमशांती आपल्याला स्मरण करून देते, आपण शाश्वत आत्मा आहात, आपण शुद्ध शांती आहात. ही आपली जाणीव अंतर्मुख करते, ज्यामुळे आत्मसाक्षात्कार साध्य होतो. जेव्हा आपण परमशांतीचा जप किंवा पुष्टी करतो, तेव्हा ते दूर करतं तणाव, राग, अहंकार, भूतकाळातील भीती. हा मंत्र उच्च आवृत्तीत स्पंदित होतो आणि मन व आभा शुद्ध करतो. परमशांती देते अधिक क्षमा, अधिक समज, अधिक दया. जेव्हा हृदय शांत असतं, तेव्हा प्रेम सर्व जीवांकडे नैसर्गिकपणे वाहतं. परमशांती आपल्याभोवती एक शक्तिशाली ऊर्जा कवच तयार करते. हे आपलं मन या गोष्टींपासून सुरक्षित ठेवते. ओव्हरथिंकिंग म्हणजे अत्यधिक विचार, भावनात्मक गोंधळ, बाहेरील नकारात्मक प्रभाव. आपण अंतर्मनातून स्थिर आणि बदलणार नाही अशा स्थितीत पोचतो. जेव्हा मन शांत असतं, अंतर्मन बरं होतं, समस्या लहान दिसू लागतात, काळजींचा दबाव कमी होतो. शरीर शांत होतं, झोप सुधारते आणि आध्यात्मिक आत्मविश्वास वाढतो. अंतर्मन सुसंवाद करतं, आपण सुरक्षित आहात, आपल्याला आधार मिळतो. परमशांती अंतर्दृष्टीची चेतना जागृत करते. आपण ओळखू लागता योग्य निर्णय, योग्य दिशा, योग्य नाती व्यवहार.
आपण जीवनाचा पाठलाग थांबवता आणि जे आपल्यासाठी नियत आहे ते आकर्षित करायला सुरुवात करता. 5 मिनिटं बसा. आपला हात हृदयावर ठेवा. हळूहळू श्वास घ्या. मृदू आवाजात पुन्हा पुन्हा म्हणा, परमशांती, परमशांती. आपल्या हृदयातून सुरू होणारी शांती अनुभवत जा. मनापर्यंत, संपूर्ण विश्वापर्यंत विस्तारत जाते. परमशांती ही फक्त संकल्पना नाही, परमशांती ही अस्तित्वाची स्थिती आहे. जेव्हा आपण परमशांतीत जगतो, आपलं जीवन इतरांसाठी शांतीचा संदेश बनतं. म्हणून आज शांती निवडा, शांती बना, शांती पसरवा. परमशांती, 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 परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परमशांती मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परमशांती मिल जाएगी।